तर हाय मित्रांनो, तुम्ही बघू शकता हे आपण केलेलं काम आहे. शेख कंस्ट्रक्शन श्रीगोंदा, ठोकळा इटामध्ये काम केलेलं आहे. आपण मागचा व्हिडिओ दाखवला होता, तो आतल्या बाजूने दाखवला होता. ही बाहेरची बाजू आहे. हे पिवळ्या आणि लाल विटा हे वेगवेगळे आलेले आहेत. पहिल्यांदा लाल आल्या त्या, पण त्यांचा माल संपल्याने ते इटा काही पिवळे आलेले आहेत, त्यामुळे बांधकाम असं दिसतंय पिवळं आणि लाल. तुम्ही बघू शकता कॉलमची क्वालिटी कसं काय, कॉलमची क्वालिटी कोपराच आहे का नाही तुम्ही बघू शकता. पुढची बाजू मित्रांनो, तो खिडकीचा आर्च आहे. खिडकी बघू शकता मित्रांनो तुम्ही, पण खिडकी बनवलेली आहे. डाव्या साईडने खिडकी आहे. कॉलमची क्वालिटी बघू शकता तुम्ही, कोपराच आहे का नाही. आणि खालून हे आपण अडीच फूट उचललेलं आहे फाउंडेशन, तुम्ही बघू शकता. आता आपण मेन पुढची बाजू बघूया. हे बघा, ही पुढची बाजू, इथे एक खिडकी आहे समोरच्या साईडला, तिला बी आर्चा केलेला आहे तसाच. ती एंट्रीचं दार आहे बघा तिथे समोर हॉलचं, त्याच्या शेजारी एक किचनची खिडकी आहे बघा. त्याच्यामध्ये टॉयलेट आणि बाथरूम आहे, शेजारी बेडरूमची खिडकी आहे. इकडे तुम्ही बघू शकता हे फ्रंटचं बाजूचं काम चालू आहे. इकडे तुम्ही कॉलम बघू शकता, तुम्ही बांधकाम बघू शकता. हे बघा, तुम्ही म्हणता मी विटा का अशात, खालचे विटा लाल कलरच्या होत्या आणि ह्या वरच्या विटा जरा जास्तच भाजल्यामुळं ते पिवळ्या झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता शेवट खिडकी आणि तिथं टॉयलेटची टाकी आहे बघा खाली, बघू शकता मित्रांनो जवळून. हे बघा, हे बार उभा बांधून ठेवलेले आहेत बार. बघा मित्रांनो, हे दार आहे चौकट, बघू शकता मित्रांनो. अशा तऱ्हेने काम तुम्हाला मी.